नमस्कार मंडळी, राम राम. आपलं सर्वांचं सोनवणे मेडिकल या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपण आज आलो आहे लेअर फार्मवरती. जे ब्रॉयलर फार्मर असतात ते ब्रॉयलर फार्मला कन्वर्ट करून लेअरमध्ये शिफ्ट केलं जातं. ते फार्मवरती आपण आज आलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथे दोन रोमध्ये पक्षी आहेत, कारण की ब्रॉयलरची जी फार्मची रुंदी असते ती तीस ते बत्तीस फूट रुंद असे असते. त्याच्यामुळं त्याची रुंदी जास्त नसल्यामुळे तीन टायर त्याच्यामध्ये बसत नाही, म्हणून यांनी दोन टायर टाकलेले आहे. आता बघा उन्हाळा चालू होत आहे, जानेवारी फेब्रुवारी महिना आहे. तर ह्या कंडिशनमध्ये टेम्परेचर खूप जास्त प्रमाणात असतं. तुम्ही बघू शकता आता फेब्रुवारी महिन्यात पण पक्ष्यांचे चोंच उघडलेले आहे, पक्षी पेंटिंग करत आहे. असं का होतं? कारण की ब्रॉयलर कन्व्हर्टेड फार्ममध्ये व्हेंटिलेशनचा सगळ्यात जास्त प्रॉब्लेम्स होतो. त्याचसोबतच त्याचसोबतच तुम्ही बघू शकता खालच्या साईडला जी लिटर कंडिशन आहे, ही जे गॅप आहे हा गॅप खूप कमी प्रमाणात आहे. हाईट कमी असल्यामुळं इथनं जे व्हेंटिलेशन व्हायला पाहिजे ते प्रॉपर व्हेंटिलेशन होत नाही आणि जी ड्रॉपिंग आहे त्याचा जो अंतर आहे तो अंतर कमी असल्यामुळे प्रॉब्लेम येतो. तर सगळ्यांना विनंती आहे की ह्या कंडिशनमध्ये जानेवारी फेब्रुवारीचं जे ऊन आहे, जे टेम्परेचर जास्त वाढणार आहे, ह्या कंडिशनमध्ये आपल्या फार्मला इलेक्ट्रॉल्स देणं गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेस हा पक्षी अशा पद्धतीनं पेंटिंग करत असतो त्यामुळे बॉडीमधलं जे टेम्परेचर आहे ते वाढत चालणार आहे आणि टेम्परेचर ज्यावेळेस वाढत जाणार आहे त्या कंडिशनमध्ये पक्ष्यांची बॉडी टेम्परेचर वाढत गेल्याच्या नंतर हिस्ट्रोकचे प्रॉब्लेम्स ह्या डेजमध्ये जास्त दिसतात. बरेचसे फार्मर बोलतात की माझ्या पक्ष्यांचं प्रोडक्शन डाऊन झालेलं आहे किंवा माझे पक्षी पेंटिंग जास्त करतायत, पक्षी इव्हिनिंगच्या टायमिंगला मॉर्टलिटी होते. तर त्याचं मेजरली कारण हेच आहे की ज्यावेळेस तुमचे पक्षी पेंटिंग खूप जास्त करणार आहे, बॉडी टेम्परेचर ज्यावेळेस जास्त वाढणार आहे त्या कंडिशनमध्ये तुमच्या पक्ष्यांना त्या कंडिशनमध्ये टेम्परेचर वाढल्यामुळे हिस्ट्रोकचा प्रॉब्लेम असा जास्त येणार आहे. ह्या याच्यामध्ये हिस्ट्रोक होऊ नये ह्या कंडिशनसाठी आपल्या फार्ममध्ये इलेक्ट्रॉल्स वापरणं खूप गरजेचं आहे. तरी मी सगळ्या फार्मरना विनंती करेल की फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे ह्या दिवसांमध्ये आपल्या फार्म्सला इलेक्ट्रॉल्स वापरून पक्षी थंड ठेवण्यासाठी हेल्प करेल. बॉडी टेम्परेचर ज्यावेळेस मेंटेन असेल त्यावेळेस पक्ष्यांचं प्रोडक्शन पण चांगल्या पद्धतीनं राहणार आहे. तरी सगळ्या फार्मर्सनी ह्या डेजमध्ये इलेक्ट्रॉल्स वापरणं खूप गरजेचं आहे. अशाच माहितीसाठी आणि अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलसोबत टचमध्ये राहा. Thanks for watching. आणि जे आत्ता नवीन असतील ह्या माझे व्हिडिओ जे बघत असतील, हे जे नवीन फार्म फार्मर्स असतील किंवा नवीन फार्मर ज्यांना नवीन नवीन आयडिया घ्यायच्या आहेत तर त्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशा येणाऱ्या अधिक व्हिडिओ तुम्हाला सपोर्ट करतील तुमचा बिझनेस ग्रो करण्यासाठी. Thank you, धन्यवाद.